नारी परिवर्तन संस्थेच्या सर्व महिलांच्या या महत्त्वाच्या आंदोलनात स्वागत आहे. आज आपण येथे एकत्र आलो आहोत कारण समाजात महिला सुरक्षेचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे. महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्काराच्या घटनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आज 4 वर्षाच्या निष्पाप मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेमुळे आपल्याला प्रचंड धक्का बसलेला आहे. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या प्रकरणाची चौकशी CBI मार्फत करण्याची मागणी करतो. तसेच या क्रूर आरोपींना कठोर शिक्षा, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यावेळेस चौरंगा ही शिक्षा दिली होती, तशी आताही द्यावी किंवा फाशीची शिक्षा द्यावी. जर समजा हे पॉसिबल नसेल तर आमच्या महिला परिवर्तन संस्थेच्या महिलांच्या हवाली करावे. आम्ही ठरवू त्याचं काय करायचं आहे ते. जय जिजाऊ, जय शिवराय. नारी शक्तीचा
विजय असो. जय महाराष्ट्र, जय हिंद. मी प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजू मोहिते. आज महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार, महाराष्ट्रामध्ये आज वाढणारे एवढे प्रश्न, महिलांवरती होणारे अन्याय तसेच अत्याचार होते ते ह्या गोष्टीने आज महिलांनी आज पूर्ण पुणे शहरात आंदोलन घेण्याची मागणी केलेली आहे कलेक्टर साहेबांना. जर आज या महिलांवरचं होणारा अन्याय अत्याचार जर नसेल थांबत, मुलींच्या सुरक्षा नसेल थांबत, तर आम्ही महाराष्ट्रामध्ये पूर्ण कलेक्टर ऑफिसवरती प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेच्या वतीने आम्ही आंदोलनं करू, मोठे मोर्चे काढू. आज आमची एवढीच मागणी आहे कलेक्टर साहेबांना, महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्र सरकारला की आमच्या मुलींना शाळेमध्ये गेल्या असताना बी सुरक्षा मिळावी, आमच्या हॉटेल मॅनेजमध्ये गेलेल्या मुलींना बी सुरक्षा मिळावी, आमच्या माता बहिणी ज्या ठिकाणी काम कष्ट करायला जाते त्या आज घरोघर काम करायला जाते त्या ह्या सर्व महिलांना सुरक्षा मिळावी आणि ह्यांचं सुरक्षा सेंटर कुठंतरी एक यांनी असं चांगल्या महाराष्ट्र शासनातर्फे उभा करावं. आज प्रत्येक विभागाला त्यांनी एक सुरक्षा सेंटर उभा केलेलं आहे. असंच आमची विनंती आहे की महिलांसाठी एक सुरक्षा सेंटर उभा करून त्यांची कायदेशीर सगळी अंमलबजावणी करावी, नाहीतर आम्ही आज प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेच्या लाखो महिला येते, आज त्या लाखो महिला जेव्हा रस्त्याला उतरतेल्या तर आज या शासनाला पळायचं पुरणार नाहीये. एवढ्या मोठ्या पद्धतीने आम्ही आंदोलनं करू, उपोषणं करू आणि मोर्चे काढू. महिलांना, मुलींना सुरक्षा मिळावी हीच महाराष्ट्र शासनाला आणि कलेक्टर साहेबाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
आता आजचा जो आपण कार्यक्रम घेतलेला आहे हे काही मोठं आंदोलन नाही आहे. हे केवळ एक <clears throat> सर्व महिलांची एक भावना आहे, सर्व पित्यांची एक भावना आहे की ज्याच्या माध्यमातून उद्याचा एक मोठं आंदोलन आता उभं राहू शकतं, त्याची एक सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. परंतु याला आंदोलन न नाव देता फक्त निवेदनामध्ये आपण याची सुरुवात करतो आहे. तर आता येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आता विचार करण्यासारखी परिस्थिती आलेली आहे की एखादी महिला असेल, काम करणारी महिला असेल, कामगार महिला असेल, जर आता ह्या सज्ञान लोकं जर ह्या ठिकाणी सक्षम नाही आहेत ह्या गोष्टीला की जे महिलावरचे जे अन्याय अत्याचार व्हायला लागलेत. आता मला सांगा, बदलापूरची जी चिमुकली आहे तिला तर ह्या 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 गोष्टीचं काही ज्ञान नव्हतं, तरीसुद्धा त्या मुलीनं हे सगळं सोसलं. मग विचार करा, त्या मायमाऊलीला काय वाटलं असेल, तिच्या वडिलाला काय वाटलं असेल, तिच्या भाऊबंदाला काय वाटलं असेल. ह्या सर्व गोष्टीचा आपण कुठंतरी सखोलपणे विचार केला पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, वाईट फक्त एका घराचं होतं आहे म्हणून बाकीचे लोक मूग गिळून गप बसलेत, तसं नाही आहे. कारण का आज बघा, त्या घरावर वीज कोसळली आहे, पुढं चलून ही वीज आपल्या घरावर सुद्धा कोसळू शकते. त्याच्यासाठी आत्ताच महिलांनी सक्षम होऊन हा लढा हळूहळू मोठा करणे गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, तर आपल्याला कायद्याचं उल्लंघन करायचं नाही आहे, तर कायद्यात राहून सगळ्या गोष्टी आपल्याला योग्यरित्या मार्गी लावायच्या आहेत. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला आज जिल्ह्याचे प्रमुख म्हणून एक निवेदन आम्ही या ठिकाणी देतो आहे आणि ह्या निवेदनानंतर कलेक्टर साहेब जे पुढला निर्णय घेतील त्याचा पाठपुरावा आम्ही योग्य वेळी येऊन या ठिकाणी करणार आहोत. आता पुढली पायरी आमची काय असणार आहे हे आम्ही आता कलेक्टर साहेबांच्या निर्णयानंतर ठरवू. आता तात्काळ आम्ही काय करतो की फक्त एक निवेदन देऊन आणि आता ज्या महिलांची जी भावना आहे त्यांनी आमच्यापाशी संस्थेच्या माध्यमातून, संस्थेच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून व्यक्त केली. मग त्यासाठी आम्ही ह्या छोट्याशा निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्या भावनांना कागदरूपी वाट करून दिलेली आहे. आता बघूया कलेक्टर साहेबांच्या मनावरती याचा किती परिणाम होतो आहे, जेणेकरून की त्यांचे काही निर्णय आम्हाला कळतील की बाबा शाळेमध्ये काही थोडीफार सिक्युरिटी चांगल्या पद्धतीने होईल, महिलांचे जे कामं करण्याचे मोठे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी थोडीफार चांगली सिक्युरिटी होईल. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, आता बघा आपण उघड्या डोळ्याने काही गोष्टी बघतो पण आपण त्याला विरोध करू शकत नाहीत. आता बसमध्ये प्रवासी करणारे कितीतरी महिला आहेत, आता आम्ही दररोज बघतो त्या महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने बरेच लोक काही नजरेने टार्गेट करतात, काही हाताने टार्गेट करतात, परंतु त्यांना विरोध करायची ताकद कोणामध्ये नाही आहे. कारण का ही लोक कुठल्या ना कुठल्या गावगुंडाचे चेले चपाटे असतात. त्याच्यामुळे एखादा चांगला माणूस जर विरोध करायला तिथं पुढे गेला तर त्याला धमक्या येतात, मारतात, हाणतात. अशा वेळी सर्वसामान्य नागरिक मात्र फक्त बघ्याची भूमिका घेतात, फक्त बघ्याची भूमिका. म्हणून अशा ह्या गोष्टींना कुठंतरी समाजाने एकत्रित येऊन याचा नायनाट केला पाहिजे. त्याची सुरुवात जर पुरुषांना नाही जमली तर आता त्याची सुरुवात महिलांनी सुरू केलेली आहे. महिलांचा लढा महिलांसाठी आणि हा लढा आहे फक्त आपल्या एका लेकीसाठी.